नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सध्या मी बेंबळे या ठिकाणी आलेलो आहे. बेंबळे भाग म्हणलं तर ग्रामीण भाग आहे. या ठिकाणी आपण बघितलं सगळे वाडे आहेत, जुने चिरबंद असे वाडे आहेत. या वाड्यामध्ये आता कोण राहत नाहीये. काही लोक राहतात, काही लोक आपले स्थलांतर झाले, रानामध्ये गेले, बंगले बांधले, पण वाडे जसेच्या तसे या बेंबळेमध्ये आहेत. आणि या बेंबळे गावामध्ये कधी नाही होणार आहे ते या ठिकाणी चोरी झालेली आहेत. ज्यांची चोरी झाली आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आता काय सांगाल, तुमचं नाव सांगा आणि कधी ही घटना झाली आणि किती दिवसापासून या वाड्यामध्ये तुम्ही राहताय?
माझं नाव भीमराव कुंडलिक मारकड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. काय करता तुम्ही?
मी विमलेश्वर विद्यालय बेंबळे येथे नोकरी करतो शिपाई म्हणून.
बर, हां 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 बर. काय झालं, कधी ही घटना घडली, चोरी कधी झाली तुमची?
शनिवार दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या चुलतभावाचे चुलतभावाच्या दोन मुलाचे लग्न होते.
हां. हं. हं.
ते लग्नासाठी आम्ही हळदीसाठी गेलो होतो माढा येथे.
हां हां.
मग सकाळी आम्ही हळदी तिथे झोपल्यानंतर सकाळी आम्हाला सात वाजता फोन आला, तुमचं घर फोडलं, चोरी झाली म्हणून.
हं. बर.
हं.
मी कधीपासून इथं राहताय तुम्ही वाड्यात?
मी जवळ गेले अठ्ठावीस वर्ष झाले या वाड्यात राहतो.
तेव्हा कधी काय झालं नव्हतं?
कधी ग- घरावर दगडसुद्धा पडला नाही अठ्ठावीस वर्षात.
काय काय चोरीला गेले?
नेकलेस, चैन, अंगठी, कानातील फुले, दोन पिळ्याच्या अंगठ्या, असं जो साडेचार तोळं सोनं गेलेलं आहे आणि रोख रक्कम साठ हजार रुपये गेलेले आहे.
हां. हं. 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 रोख रक्कम गेलेले आहे.
हं.
मग लग्नाला जाताना तुम्ही का सोनं घेऊन गेला नव्हता का सोबत?
कधी म्हणजे मनातसुद्धा आमच्या आलं नाही की इथं चोरी होईल म्हणून. अठ्ठावीस वर्ष झालं आम्ही इथं राहतो, कधी दगडसुद्धा पडला नाही घरावर.
बर, त्यामुळे तुम्हाला वाटलं नाही.
आम्ही नेहमीच्या ह्याच्यावर गेलो.
ठीक. अं, काय सांगताल, साधारणतः चोरी झालेली आहे आणि सोनं म्हटलं की उशाचं पैसे असतात, ते सगळं सोनं गेले.
हं, हं.
अं, काय वाटतंय साधारणतः?
आता काय इतकं वाईट वाटतंय असं, की म्हणजे इतक्या दिवस राहून आता रिटायर व्हायच्या टायमाला असं काही झाले.
हं.
म्हणजे खूप खरंच लई खूप वाईट वाटते. चोरं सापडायला पाहिजे ती.
पाहिजे ते.
हं.
काय काय गेलं सोनं त्यात?
काही नेकलेस, पिळाच्या अंगठ्या, कानातले.
बर.
हं.
याच्या आधी कधी झालं नव्हतं अठ्ठावीस वर्ष
कधीच नाही, कधी कडी पण नाही दाराची कुणी वाजवलेली.
वाजवलं नाही.
हं, हं.
मग तुम्ही त्यावेळेस गावाला गेलता का ज्यावेळेस घटना घडली?
हां, दिराच्या मुलाचं लग्न आहे. आम्ही जातो येतोच गावाला, नेहमीच जातो.
कुठल्या गावाला?
माढा.
माढ्याला.
हं.
म्हणजे कधी झालेलं नाही?
नाही, कधीच नाही.
मुली कुठं आहे मुलगी शिकायला?
मुलीचं शिक्षण चालू आहे अजून. पुण्याला.
पुण्याला.
हं.
किती मुलं आहेत?
दोन आहेत. एक मुलगा, एक मुलगी.
एक मग तुम्हाला काय पोलीस डिपार्टमेंटला काय सांगा वाटते?
असं सांगावं वाटतंय, की म्हणजे ही सापडाय पाहिजे, त्यांना बघायचंय आम्हाला.
बर.
मग एवढं धाडस म्हणजे नसताना घरात यायचं, चोरी करायची, म्हणजे यांची डेअरिंग, चोरांची डेअरिंग किती वाढली.
तपास योग्य दिशेने.
योग्य दिशेनं म्हणजे म्हणजे तोच तीच अपेक्षा आहे जास्त, की सापडायला पाहिजे, त्यांना बघायचंच आहे.
ठीक. तर अशा पद्धतीनं खरं तर भावनिक मुद्दा आहे, कारण पै पै साठवलेलं सोनं असतं, पैसे असते, इकडे नोकरी असते, दुसरीकडे मुलांचं शिक्षण असतं आणि या खेडेगावात सुद्धा राहून सुद्धा काहीतरी पोरांचं भविष्य असतं. आपल्या पोरांनी मुलींना काहीतरी घडावं हा उद्देश असतो आणि या उद्देशातूनच हे पैसे साठवलेले असतात. पण ते चोरांनी जर डल्ला मारला तर न्याय मागायचा कुठं पोलीस स्टेशनकडे, पोलीस तपास करतील, पण गेलेलं सोनं जे आहे ते परत यांना मिळावं, कारण मुलीचं शिक्षण आहे, मुलाचं शिक्षण आहे. त्यामुळं दादा काय सांगाल, तुमचा वाडा आहे, हा वाडा किती दिवसापासून या ठिकाणी आहे आणि यांना तुम्ही भाड्याने दिलता का असेच राहतात?
नाही, तसंच राहायला दिला होता वाडा.
तसंच राहतात. किती दिवसापासून?
हां हां तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झाले.
हा, ही नोकरीला लागल्यापासून म्हणजे आपली संस्था आहे विमलेश्वर विद्यालय, तिच्यामध्ये त्याला शिपाईच्या जागेवर नेमून घेतलं होतं.
हां. बर. हं. बर.
आणि मग राहायला अडचण आहे म्हणलं, आम्ही म्हणलं रानात राहतोय, तू घरीच राहा इथं वाड्यात.
हं. हं. हं, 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 हं.
त्याप्रमाणे हे नोकरीपासून इथंच राहतो.
असं वाटत नाही का तुम्हाला खेडेगावात चोऱ्या होत्यात, कॅमेरा सीसीटीव्ही बसवा?
आणि कधीच आम्हाला ह्या बेंबळे गावात चोरी प्रकार हा क्वचित के अगदी प फडतू फडतूस चोऱ्या झाल्या, कुठेतरी केबलचा, कुठेतरी एखादी प शंभर मीटर हे ते.
हं. हं, हं, हं.
पण अशी मोठी चोरी कधी दरोडा म्हणून पडलाच नाही कधी बेंबळे गावात.
म्हणजे बेंबळ्याच्या इतिहासात पहिल्यांदाच असली मोठी चोरी.
पहिल्यांदाच एवढी मोठी चोरी झालेली आहे बेंबळ्याच्या. हा, पोलीस पाटलाची गस्त चालू आहे सारखी, सगळं कामकाज चालू आहे, व्यवस्थित आहे.
पोलीस पाटील आप आपल्यासोबत पोलीस पाटील देखील आहेत. खरं तर पोलीस पाटील हे काम चांगल्या पद्धतीनं करतात. गावाला पोलीस पाटील म्हणून काय वाटतं की गावात ह्याच्या आधी कधी चोरी झाली होती का, आणि पोलीस पाटलाच्या माध्यमातून आपण काय जनतेला आव्हान कराल?
या याच्या अगोदर कधी अशी मोठी चोरी गावामध्ये झालेली नव्हती.
हं.
आणि मी जेव्हा दोन अठरा दोन हजार अठरापासून जेव्हा पोलीस पाटील झालो तेव्हा एकच ध्यास आहे की बाबा गावचा सेवा मनोभावे करावी.
हं. हं. हं.
त्या दृष्टिकोनातून रात्री आमचा एक ते तीन ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळीकडे गस्त चालू असते.
हं. हं.
आणि एक दिवसाआड ग्रामसुरक्षा यंत्रणेद्वारे नागरिकांना सतर्क करण्यासाठी कॉल चालू असतात.
हं. हं.
वाड्या वस्त्यावर प्र पर्सनली फोन करून लोकांना उठवलं जातं की आपला जो ऐवज आहे तो आपण आपली सुरक्षा आपल्या हाती, या दृष्टिकोनातून आम्ही गावासाठी करत असतो.
हं. हं. मेन चौकात कॅमेरा वगैरे असं काय ग्रा- नागरिकांना आव्हान किंवा ग्रामपंचायत काय ठोस पावलं उचलणार आहेत का इथून पुढे काय?
बऱ्याच प्रायव्हेट दुकानामध्ये सी सी टी व्ही आहेत, पण ग्रामपंचायतीच्या मार्फत अजून सी सी टी व्ही बसवणार आहेत.
हं.
आता थोड्या दिवसामध्ये ते बसवतील.
हं. ठीक. तर अशा पद्धतीने जे आहे ते खरं तर चोरी झालेली आहे आणि बेंबळ्यासारख्या इतिहासात त्यांनी सांगितलं आता की कधी चोरी झाली नाही, पण ही चोरी कशी झाली, काय झाली याचा तपास मात्र टेंभुर्णी पोलीस स्टेशन कसोशीने करतील आणि गेलेला ऐवज यांना माघारी मिळावा, कारण मुलीचं मुलाचं शिक्षण आहे आणि कुठंतरी उशाला ठेवलेलं असतं सोनं, त्याचं पैसे आपण बँकेत गेलं किंवा दुकानात सराफा दुकानात गेलो तर त्या सोन्याचं पैसे मिळतात, कारण ओशाला जे सोनं असतं म्हणतात त्याचे पैसे आपल्याला मिळत असतात. त्या उद्देशानं आपण हा प पंच काटकसरीने केलेला असतो. आणि अशा जर सहजावरती डल्ला चोरं मारत असतील तर न्याय मागायचा फक्त पोलीस स्टेशनकडे आणि पोलिसांनी योग्य दिशेने तपास करावा हीच मागणी समस्त बेंबळेकरांची सध्या केली जाते. मी cameraman sir Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.